बेहदची परम महाशांती. बापूजींनी ब्रह्माकुमारी का सोडले याचे अनुभव ते कथन करत आहेत. या सिरीजमधला पुढचा विषय आहे बेहदचे छोटूराम बापूजी आणि नानूराम बापूजी यांचे विश्वपरिवर्तनाचे कार्य. बेहदच्या बापूजींचे ब्रह्माकुमारी ते परमशांतीने विश्वपरिवर्तन करण्याच्या मोहिमेतील खडतर प्रवास आणि पुढील यशाकडील वाटचालीचे वर्णन. बापूजी आणि अनंत भैया यांच्यामधील अनोखा संवाद आपण ऐकूया. आता अनंत भैया म्हणतात, परमशांती बापूजी, आपले स्वागत आहे. बापूजी, विनाशाची संकल्पना आपल्या बुद्धीतून कधी निघून गेली? जेव्हा आपण परिवर्तनाबद्दल म्हटले तेव्हा ना? यावर बापूजी उत्तर देतात की जेव्हा मी 2010मध्ये खूप गहन विचारात मग्न होऊन गेलो होतो तेव्हा विनाश नको, सकारात्मक परिवर्तन व्हायला पाहिजे असे मला सारखे वाटत होते. परमशांतीची स्पंदनं पसरली पाहिजेत असा काहीसा मी विचार करत होतो, परंतु ज्ञान मात्र नव्हते, अपूर्ण ज्ञान होते. अनंतभाई म्हणतात, परमशांती हा शब्द कधी मिळाला? बापूजी म्हणतात, परमशांती शब्द तर मला अजून 2017मध्ये मिळाला. तेव्हा तर मी सांगितले ना सगळ्या मुलांना, परमशांतीची व्हायब्रेशन्स टाका. यावर अनंत भैया म्हणतात की मला वाटतं बापूजी तो तर त्याच्या आधीच आलेला होता. यावर बापूजी म्हणतात, एकदा आलेला होता 15 मे 2015मध्ये दिल्ली आश्रमामध्ये. अनंत भैया म्हणतात की जुलैमध्ये तर आपण यूट्यूब चॅनल चालू केले ना, 15 जुलै 2015ला. यावर बापूजी म्हणतात, मी तर परमशांतीबद्दल हा विचार करत होतो की सर्व दुनियेला परमशांती दिली पाहिजे. या व्हायब्रेशन्सनी साऱ्या दुनियेमध्ये शांती शांती होईल, परमशांती परमशांती होईल असा मी विचार करत होतो. परंतु अधिकृतरित्या जून 2017 नंतर जाहीर केले. साऱ्या विश्वामध्ये परमशांतीची व्हायब्रेशन्स पसरवण्यासाठी लोकांना आवाहन केले. सगळीकडे फलक लावण्याची सेवा करण्याचे आवाहन सुद्धा केले. हो, मग लोक परमशांती परमशांती म्हणू लागले. पहा, या परमशांती मंत्राच्या व्हायब्रेशन्सचा परिणाम असा झाला की तात्पुरते का होईना तिसरे महायुद्ध तेव्हा होणारे थांबले ना. तेव्हाच मग मी छाती ठोकपणे सांगितले की तिसरे महायुद्ध होणार नाही आणि यासाठी तुम्ही परमशांतीच्या व्हायब्रेशन्सनी वायुमंडळ बदला. हा सिद्धांत माझ्या मनामध्ये 2010 पासूनच सुरू झाला होता की विनाश होणार नाही. आम्हाला परमशांतीने महाविश्व परिवर्तन करायचे आहे, ते पण परमशांतीने करायचे आहे, विनाश नाही तर आम्हाला परिवर्तन करायचे आहे. नंतर ज्ञानामध्ये खूप बदल होत राहिला आणि काही कमी अधिक होत गेले. त्यानंतर मी बेहदच्या योगाच्या सहाय्याने आणखीन ज्ञान उतरवले. तर त्यानंतर मी 21 पिढीचे ज्ञान, 101 पिढीचे ज्ञान, 2015मध्ये 1001, 11001 पिढीचे ज्ञान, 2016मध्ये आणि नंतरसुद्धा अजून बेहदच्या कलेच्या ब्रह्मांडांचे ज्ञान दिले. 2017मध्ये आम्ही एक प्रयत्नसुद्धा केला की 2018मध्ये वरून जी पावर येईल आणि जे आत्मे आत्मस्वरूपात स्थित असतील त्यांना पावर मिळेल आणि ते स्वपरिवर्तन करतील.
पण तो प्रयोग असफल झाल्यानंतर सूक्ष्मवतनवाल्यांनी मला सूचित केले की 2000 आत्म्यांसाठी त्यांनी वरून पावर पाठवलेली होती, परंतु कुणीही आत्मा आत्मस्वरूपात नव्हता, त्यामुळे कोणताही परिणाम मिळाला नाही. तो एक प्रयोग होता, जसे सायन्सवाले प्रयोग करतात ना, अगदी तसाच 2018मध्ये आपण हा प्रयोग केला होता. तर 2018पासून परिवर्तन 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 असे वायुमंडळात हा परिवर्तन शब्द 2018 नंतर पसरलाच गेला होता. जी मुलं होती ती परमशांती परमशांती म्हणत होती. 2017मध्ये खूप साऱ्या म्हणजे जवळजवळ 2000 लोकांनी परमशांतीचे व्हायब्रेशन्स वायुमंडळात पसरवायला सुरुवात केली होती, कारण तिसरे महायुद्ध तर पुढे होणार हे दिसतच होतं. तर 9 लाख आत्म्यांना आम्ही शोधतच होतो. सुरुवातीला म्हणजे 1997 पासून आम्ही 108 बीजरूप आत्म्यांना शोधत होतो की हे बेहदचे 108 बीजरूप आत्मे येतील. बेहदचे आत्मे 9,16,000 सुद्धा आहेत, 108 सुद्धा आहेत. तर तिथे बीकेमध्ये मी 9 लाख बीजरूप आत्म्यांना शोधत होतो, परंतु नंतर माहिती झाले की बेहदचे 9 लाख आत्मे आहेत. ज्या ज्या या 9 लाख आत्म्यांमध्ये बेहदच्या कलेची पावर आहे. नंतर मला ते हळूहळू समजले. 33 कोटी देवी देवता हे वेगळे आहेत आणि ते 33 कोटी देवी देवता हे या ब्रह्मांडातील नाहीत, ते ग्रेट ग्रेट युनिव्हर्स म्हणजे G2 मधून आलेले आहेत. या आत्म्यांच्याबद्दल सांगायचे तर हे आत्मे खूप आहेत संख्येने. नंतर एलियन्स कनेक्शन या विषयावर सुद्धा आपण ज्ञान दिले. आभामंडळ कसे चार्ज करावे आणि निगेटिव्ह व्हायब्रेशन्सपासून कसे वाचवावे यावर पण आपण ज्ञान दिले. त्यामध्ये सांगितले की स्थूल शरीर, सूक्ष्म शरीर, कारण शरीर, महाकारण शरीर, परम महाकारण शरीरावर सविस्तरपणे आमच्या कित्येक व्हिडिओजमध्ये समजावून सांगितले. ज्ञान प्रकाशित होऊ लागले. असे ते ज्ञान प्रकाशित होत होत खूप वरती सूक्ष्मवतनामध्ये जे लोक काम करत आहेत, समजा जे पण कोणी आहेत म्हणजे ते सर्व काही प्रयोग करत आहेत ना. सूक्ष्मवतनामध्ये परिवर्तनासाठी सर्वजण प्रयोग करत आहेत. तर आता एक लेटेस्ट व्हिडिओ पण बनवलेला आहे की महाकाल प्रलयामध्ये कोण कसे वाचेल, महाकाल प्रलयामध्ये बेहदची परमशांती कशी मिळेल, हा सुद्धा माझा एक लेटेस्ट व्हिडिओ आहे. आता तिथे सूक्ष्मवतनामध्ये सर्वजण काम करत आहेत, तर वरून जो वृत्तांत येत आहे निरुमांच्या सहाय्याने, त्या आधारावर मी लोकांना समजावून सांगत आहे. अनंत भैया आता म्हणतात की बापूजी, इथे एक मूलभूत आणि साधा प्रश्न मनामध्ये येतो की तिथे त्यांनी म्हटले होते की दादी गुलजार यांच्यामध्ये शिवबाबा प्रवेश करतात. बीकेचे फाउंडेशन एकच आहे. शिव परमात्म्याने सुरुवातीला लेखराजमध्ये प्रवेश केला, त्यांच्या मृत्यूपश्चात त्यांनी गुलजार दादींच्यामध्ये प्रवेश केला आणि वाणी सांगितल्या. तर ते भगवान शिवाने सांगितले. तर लोकांच्या मनात हे पक्के बसलेले आहे की भगवान शिवच कार्य करत आहेत. मग भगवान शिवाने 5000 वर्षांचा हा वर्ल्ड ड्रामा का सांगितला? काय भगवान शंकरांना माहिती नव्हते आणि दुसरा प्रश्न असा आहे की काय भगवान शिव मनुष्यामध्ये प्रवेश करतात का? शास्त्रामध्ये तर कुठेही असे लिहिले गेलेले नाही. यावर बापूजी म्हणतात की कुठंही कुठंही लिहिलेलं नाही. या सर्व नव्या गोष्टी आहेत. म्हणूनच त्यांनी सांगितले ना की नव्या दुनियेला नवीन ज्ञान पाहिजे असते. परम ज्ञान ना लिखा गया किताबों में. या लोकांनी यालाच परम ज्ञान असे म्हटलेले आहे. परंतु त्यांच्या वाणीमध्ये मात्र लिहिलेले आहे की बेहद का बाप बेहद के बच्चों से बेहद की बातें करता है. हदच्या गोष्टी तर हदचे मनुष्य करतात. हद कुणाला म्हणणार? हा मृत्यूलोक, हे ब्रह्मांड, महाब्रह्मांड जे सृजन आणि विसर्जन होत असते त्याला आपण हद म्हणतो. जो सृजन विसर्जन करतो महाब्रह्मांडांच्या महाकाल प्रलयामध्ये, तो महाशिव महाकाल बनून अनंत कोटी ब्रह्मांडांना आपल्या रोमरोमामध्ये सामावून घेत असतो. ब्रह्मांडामध्ये पण अर्धप्रलय, प्रलय, कल्पप्रलय, महाकल्पप्रलय, महाकाल प्रलय होतच असतो. तर ब्रह्मांड, महाब्रह्मांड, युनिव्हर्स पण विलीन होत असतात. मी हे त्यावेळेला शिकवत होतो. आता अनंत भैया म्हणतात की बापूजी, आपण मला एक गोष्ट सांगावी की पहिल्यांदा जेव्हा त्यांनी म्हटले होते की आज शिवबाबा बरोबर मुलाखत होणार आहे, शिव परमात्मा दादी गुलजारमध्ये प्रवेश करणार आहेत, आपण सुद्धा स्टेजवर त्यांच्याबरोबर होतात ना, तर आपल्याला काय अनुभूती झाली? तर बापूजी म्हणतात, तेव्हा मी आत्मस्वरूपाचा खूप अनुभव करत होतो. ते लोक मला स्टेजवर खूप बोलावत होते, परंतु मी स्टेजवर जात नव्हतो. लोक मला भेटण्याची पण खूप इच्छा करत होते, कारण मी तिथे खूपच प्रसिद्ध असा वकील होतो. तर लोक अनुभवाने हे म्हणत होते की वकिलावर एक वाणी चालली आहे. ते म्हणत होते की वकिलाकडे कोट शिवण्यासाठी सुद्धा पैसे नाहीत आणि काही वकील मात्र लाखो रुपये फीज घेतात. ते मला पकडून पकडून दाखवत असत की बाबाने यावर एक वाणी चालवली आहे की लाखो रुपये फीज घेतात. मला एकदम बाबांच्या समोर बसवले. ज्या दिवशी बाबा येणार होते ती कदाचित 1987ची गोष्ट असेल. नंतर मला पण त्यावेळेस ही धारणा 8 महिन्यांची धारणा असते. त्यानंतर ते म्हणाले की नाही नाही, तुम्ही तर बाबांचे लाडके बच्चे आहात, आपण खूप सेवा करत आहात, आपण तर खूप तीव्र बुद्धिशाली आहात, इन्कम टॅक्स लॉयर आहात, मोठमोठ्या रेड केस करता आहात, आपल्या बुद्धीमध्ये अफाट ज्ञान आलेले आहे. 1987मध्ये सगळ्यात आधी दादी गुलजारमध्ये बाबा येत होते. तर मला त्यांनी त्यांच्यासमोर खाली पहिल्या रांगेत बसवून दिले आणि मला शिकवले गेले होते की बाबांच्या नजरेला नजर मिळवा. तर मी चष्मा काढून बाबांच्या नजरेला नजर मिळवत असे की बाबांच्याकडून लाईट येईल, लाईट येईल, लाईट येईल. परंतु त्यावेळी मला ज्याने ज्ञान दिले ते सुद्धा कित्येक वर्षांपासून खूप त्यागी तपस्वी होते, तर मला शिकवून घेऊन गेले होते. आता अनंत भैया म्हणतात की बापूजी, आपल्याला असे वाटले का की शिवबाबाने प्रवेश केलेला आहे?
तर बापूजी म्हणतात, त्या एका झटक्याला सुद्धा माझे त्यांच्याकडेच लक्ष होते. दादी गुलजारला आतून एकदम झटका लागला, कारण की आम्ही गावामध्ये भूत प्रेत पाहिलेले होते ना. भूताने कुणामध्ये तरी प्रवेश करताना असा झटका लागतो, हे आम्ही लहानपणापासून बघत होतो. भूतप्रेतांच्या गोष्टी ते तर गावातील कित्येक लोकांमध्ये प्रवेश करत होते असे बोलत होते. तर त्यांना झटका लागला. तसे मला वाटले की मी म्हटले की निराकार शिवबाबा एकदम प्रवेश करणार तर झटका लागायला नको. भले शास्त्रामध्ये कुठेही लिहिलेले नसेल की शिवबाबा कोणामध्ये प्रवेश करत असतात. आता अनंत भैया म्हणतात, तिथे तर सांगितले जाते की जेव्हा प्रवेश करत असतात तेव्हा झटका लागतो, नंतर चेहरा आवाज बदलतो आणि जेव्हा ते निघतात तर पुन्हा झटका लागतो, त्याच्यानंतर ते पाणी पितात. या प्रकारच्या गोष्टी सांगितल्या जातात. तर बापूजी म्हणाले, तसे होते तर बोलतात, त्यांना आठवण पण राहत नाही, कारण त्यांच्या आत्म्यावर तर कंट्रोल केलेला असतो ना, त्यांना आठवण राहत नाही. अनंत भैया म्हणतात, परंतु शिवबाबा प्रवेश करत आहेत तर शिव परमात्म्याने असे उलटे ज्ञान का बरे द्यावे? या प्रश्नाच्या उत्तराचा विचारच केलेला नाही. तर बापूजी म्हणतात, खरे पाहिले तर शिव परमात्म्याने ज्ञान दिलेले नाही. दादा लेखराजने गुलजार दादीमध्ये प्रवेश केलेला होता. याच्यानंतर अनंत भैया म्हणतात की नंतर दादा लेखराजच्या नावावर कोणी विजन दाखवले? यावर बापूजी म्हणतात की बघा, शिवाच्या नावावर सारी कामं दादा लेखराजनेच केली. दादा लेखराजवर रेज मारून दुसरे कोणीतरी कामं करवून घेतली. शिवाने काम केलेले नाही. शिव तर तिथे ॲक्टिव्ह किंवा सक्रिय नाहीतच मुळी. शिवाकडे तर परमधामामध्ये अतिशय कमी शक्ती आहे. या ब्रह्मांडाचा शिव तर एक कलेचा होता ना, त्याने ब्रह्मांडाची रचना केली. पहिला परार्ध म्हणजे ब्रह्माची पहिली 50 वर्ष पूर्ण झाली. दुसरा परार्ध चालू झाला, त्याचे सुद्धा 198वे करोड वर्ष चालू आहे. तर निराकार शिव परमधामामध्ये असतो. यावर अनंत भैया म्हणतात, त्यात ब्रह्माकुमारीचे काही देणे घेणे आहे का की नाही? बापूजी म्हणतात, त्यांचे काही देणे घेणे नाही, ते निष्क्रिय आहेत. यात ब्रह्माकुमारीचे शिवाशी कोणतेही देणे घेणे नाही. ही जी भूमिका करत होते ते बेहदच्या मुलांचे बेहदचे परमपिता आकारी रूपात भूमिका करत होते. त्यात सुद्धा बेहदचे आकारी पिता आहेत, त्यांचे नाव छोटूराम बापूजी ठेवलेले आहे. त्यामध्ये छोटूराम बापूजींनी आपले एक रूप निर्माण केले, त्यांचे नाव मी नानूराम असे ठेवलेले आहे. धर्तीवरील सर्व कामे तेच करत आहेत. ते सर्व कामे दादा लेखराज यांच्यावर एक रेज टाकून कनेक्शन जोडून करून घेतात आणि त्यांच्याकडून जे काही करून घ्यायचे आहे ते सर्व काही नानूराम बापूजींच्याकडून करून घेतात.
आणि 5000 वर्षांचा वर्ल्ड ड्रामासुद्धा त्यांनीच बनवला आहे, कारण की इथे लोक फसले जातील. तर 9 लाख आत्मे इथे येतील, सर्व इथे येतील आणि फसले जातील. तर त्यांची बुद्धी परिशुद्ध होईल, ते निराकारी आत्मे बनतील. भगवान शिवाला सगळेच मानतात ना, बेहदच्या परमपित्याला एकदम मानणार नाहीत, यासाठी त्यांनी ही युक्ती केली. सगळं काही काम करवून घेतलं बेहदच्या मुलांसाठी. बेहदचे आकारी रूप जे आहे त्यांनी बेहदच्या धर्तीवरील सर्व मुलांना कसे शोधले जाईल? कोटो में कोई, कोई में भी कोई, इसमें भी कोई विरला. तर त्यांनी इथे हा प्लॅन बनवला. तर 5000 वर्षांचा हा वर्ल्ड ड्रामा दादा लेखराजने बनवलेला आहे. परंतु दादा लेखराज यांचे नाव घेऊन सुद्धा त्यांनी खूप मोठमोठ्या गोष्टी केलेल्या आहेत. त्यांना सुद्धा अंधे की औलाद अंधे असे म्हणून टाकले. समजले का? कौरव यादव. तर मला एक जी वाणी मिळाली की यादवांचा सेनापती शंकर आहे, तर ते शंकर पार्टीला उद्देशून म्हटलेले आहे. नंतर अजून एक वाणी मिळाली की कौरव यादव पांडव 3 सेना आहेत. तर बीकेवाल्यांना पहिले शंकर पार्टीवाले तर कौरवच म्हणत होते. नंतर जे शंकर पार्टीवाले इथे आले तर त्यांनी सांगून टाकले की ही यादव पार्टी आहे. शंकर पार्टी म्हणजेच यादवांचा सेनापती आहे शंकर. हे मी माझ्या कित्येक जुन्या व्हिडिओमध्ये रिपीट केलेले आहे. आता अनंत भैया म्हणतात की हो, हे तर खूप सारे आहे, परंतु आपण ब्रह्माकुमारी सोडण्याबद्दल बोलत आहोत. बापूजी म्हणाले, ज्याला हे ज्ञान प्राप्त होत असते की हे शास्त्रांना खोटं ठरवतात, ज्यांना थोडेफार शास्त्राचे ज्ञान आहे, कलियुग 4,32,000 वर्षांचे आहे, हा 5000 वर्षांचा वर्ल्ड ड्रामा नाही, ते कशाला जातील तिथे? त्यांना हे थोडे ठीक वाटेल, परंतु नंतर ते सोडून देत असतात. अनंत भैया म्हणतात की ब्रह्माकुमारीमध्ये किंवा शंकर पार्टीमध्ये शांतीसाठी जात असतात ना लोक. बापूजी म्हणतात की शांतीसाठी जरूर जातात, थोडीफार मनाला शांती मिळत असेल, माउंट अबूमध्ये शांती मिळवण्यासाठी जात असतील, परंतु त्यांना ज्ञान योग्य वाटत नाही. काही लोक जात असतात त्यावेळेला सुद्धा खूप उच्च सुशिक्षित इंजिनियर, डॉक्टर तिथे येत असत, तर त्यांच्यामध्ये खूप चर्चा होत असे, मी ऐकत होतो तेव्हा. ज्ञान तर ठीक आहे, परंतु आम्हाला इथे शांती मिळते आहे, शांती मिळवण्यासाठी आम्ही येत असतो. परंतु जेव्हा ज्ञान लोकांना समजते, हे प्रायमरी ज्ञान आहे हे जाणून घेतात. तर या छोटूराम बापूजींचा म्हणजे त्यांचे आकारी बाप होते, हे त्यांचे कार्य होते, तर तेच हे काम करत आहेत. ते या दोन्हीही पार्टींना चालवत आहेत. दुनियेतील लोक तिथे येतील, तिथे सर्व दुनियेची सोन्याची द्वारका बीकेमध्येच आहे. जी सोन्याची द्वारका 5000 वर्षांच्या पूर्वी निर्मिली होती ना, तेच सारे आत्मे तिथे आहेत. संपूर्ण यादव कुळ भरलेले आहे. श्रीकृष्णाच्या रचनेची रचना सर्व मुलांचे मुलं इथे भरलेले आहेत. तर या अतिशय सूक्ष्म गोष्टी आहेत, या सर्वांना समजणार नाहीत, नंतर त्या हळूहळू समजतील.
आता बापूजी आपल्याला परमशांती म्हणून आशीर्वाद देत आहेत. श्रोते हो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तसेच बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवीन येणाऱ्या व्हिडिओजची सूचना मिळत राहील आणि यामुळे आम्हाला असे नवनवीन ज्ञानवर्धक व्हिडिओ करण्याची सुद्धा प्रेरणा मिळेल. बेहदच्या बेहदची परम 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 महाशांती होत आहे.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी।
Join us daily for live meditation, 10 p.m. to 11 p.m.
बेहद की परम Shanti सोचो, बोलो परम Shanti mill जाएगी।
on YouTube Live. Subscribe now. Website www.paramshanti.org. Email us anant@paramshanti.org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।